म्हणजे असं गोल फिरून घेऊ.
आशा व गटप्रवर्तक कर्मचारी युनियन सी I T यूच्या नागपूर जिल्हा अध्यक्ष. मी आता आलेलो आहो पारशिवनी तालुक्यातील नरहर या गावामध्ये. आणि नरहर जे गाव आहे ते पारशिवनीपासून चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर किलोमीटरच्या जवळपास आहे. आपल्या नागपूर नागपूरपासून चौऱ्याहत्तर किलोमीटरच्या जवळपास हे गाव आहे नरहर गाव. आणि या गावामध्ये आलेलो आहो आणि एकदम दाट जंगलातून आलो. कारने येताना दाट जंगलाच्या एका वळणावर आमची कार खराब झाली. आम्ही पुढे मागे येऊ शकत नव्हतो, त्यामुळे दुसरी गाडी मागून आम्हाला यावं लागलं. त्या एक तासाच्या कालावधीमध्ये आम्हाला सुद्धा फार भीती वाटली. आणि बारा तारखेला म्हणजे याच महिन्याच्या बारा तारखेला शेतामध्ये काम करत असताना एका व्यक्तीला वाघ घेऊन गेला आणि त्यांचे लचके तोडले. आणि नागपूरपासून एकशे चौदा किलोमीटर येणारा घाट घाट कुकडा घाट कुकडा हे गाव येतं. आणि घाट कुकडा गावापासून पारशिवनीला जाण्याकरता म्हणजे चौऱ्याहत्तर किलोमीटर जाण्याकरता तिला कोणतंच साधन नाहीये. तिला फक्त नरहर गाव पडतं. आणि हे नरहर गाव गावाकडे जाताना ती मध्य प्रदेशमध्ये जातं. मध्य प्रदेशमध्ये तिला जाताना सहा किलोमीटर धनेगाव मध्य प्रदेशला जावं लागतं. आणि मध्य प्रदेशला गेल्यानंतर धनेगावपासून पंचेचाळीस किलोमीटर महाराष्ट्रामध्ये खाप्याला यावं लागतं. आणि खाप्यामधून परत तिला वीस पंचवीस किलोमीटर पारशिवनीला यावं लागतं. आणि पारशिवनीला आल्यानंतर दहा अकरा किलोमीटर नवेगाव खैरीला तिला मिटिंगला यावं लागतं. हे तिला परवडतं, वेळ जास्त लागतं, फेरा पडतं, परंतु मिटिंगला नवेगावला यायला तिला परवडतं. परंतु आता महाराष्ट्र शासनाने किंवा नागपूर जिल्हा परिषदेने घाटपेंढरी इथे नवीन U P S P S C बनवलेली आहे. आणि त्या पी एस सी अंतर्गत लोकसंख्या फक्त बाराशे शहाऐंशी आहे. घाट कुकडा दोनशे तीस, सालेटोला दोनशे बावीस, घाटपेंढरी आठशे चौतीस. आणि या फक्त बाराशे शहाऐंशी लोकसंख्येकरता त्यांनी एक पी एस सी बनवलेली आहे. आणि नरहर किंवा नरहरच्या आधी ते जे गाव आहेत म्हणजे चार गावपासून जे इकडे जे गाव आहेत त्या गावच्या लोकांना घाटपेंढरीला जाण्याकरता कोणतंही साधन उपलब्ध नाही आहे. दाट जंगलातून त्यांना पायी जावं लागतं किंवा दुसऱ्याच्या सहारा घ्यावं लागतं, कारण की इतर जाणारे सुद्धा त्या गा दाट जंगलातून जाण्याकरता कोणते साधन त्यांना मिळत नाही. तर त्यामुळे आशा वर्कर या वैतागलेल्या आहेत. काम कसं करायचं, तिथं घाटपेंढरीला मिटिंगला कसं जायचं. त्याचबरोबर गटप्रवर्तक जे ज्यांची नेमणूक झालेली आहे ते पारशिवनीच्या जवळपास राहणारा गटप्रवर्तक आहे आणि आठवड्यातून दोन भेटी गटप्रवर्तकांना पी एस सीला देण्याकरता सांगितलेलं आहे. पहिल्यांदा आम्ही जेव्हा चारचाकी गाडीने आल्यानंतर आम्हाला ज्या संकटाचा सामना करावा लागला आणि एकटी महिला एवढ्या दाट जंगलातून तिथे कशी जाणार हा प्रश्न आहे. आणि ही जी आरोग्य विभागाची जी व्यवस्था आहे हे व्यवस्था किती ढासळलेली आहे आणि एअर कंडिशन केबिनमध्ये बसून राहणाऱ्या अधिकाऱ्यांनी स्वतः दोन चाकी वाहनाने त्या गावामध्ये जाऊन दाखवावं, त्यांना स्वतःला त्याची परिस्थिती कळेल. तर त्यामुळे आमची मागणी अशी आहे की घाटपेंढरी जे पी एस सी बनवलेली आहे तर ती घाटपेंढरी पी एस सी रद्द करावी आणि नवे गावलाच कायम ठेवायचं ठेवावं किंवा मग नरहर या गावामध्ये पी एस सी बनवावी. म्हणजे घाट कुकडा गावापासून तर नरहर गाव आणि चारगावपर्यंतच्या आशा वर्करला येण्या जाण्याकरता किंवा काम करण्याकरता सोपं जाईल आणि गटप्रवर्तकांना सुद्धा नरहरला जाण्याकरता थोडंसं सोपं जाईल. तसे बघितलं तर चारगावपासून नरहरपर्यंतचं अंतर सुद्धा दाट दाट जंगलाचे अंतर आहे, परंतु काहीतरी साधन त्यांना मिळून जातं. दोन चाकी किंवा चार चाकी जाणारे येणारे काही लोक असतात, त्यांच्या साधनाचा वापर करून ते येऊ शकतात, परंतु एकटी महिला किंवा एकटा पुरुष नरहरपर्यंत सुद्धा येऊ शकत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये या नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील नवेगाव खैरीच्या आशा वर्कर ज्या संकटामध्ये काम करत आहे, आपला जीव टांगणीला लावून ते दावणीला लावून ते काम करत आहेत आणि त्यांची व्यथा जी आहे ती त्यांची व्यथा हे शासन समजून घ्यायला तयार नाही. त्यामध्ये आमची मागणी ही आहे, नरहर गावामध्ये एक पी एस सी निर्माण करावी आणि नरहर गाव किंवा नरहर गावाच्या जवळपासच्या एरिया जो आहे तिथे चांगली जी आशा वर्कर आहे त्यामधून एक गटप्रवर्तकाची नेमणूक करावी आणि पारशिवनीवरची गटप्रवर्तक नरहर गाव किंवा घाटपेंढरीला जाण्याचे जो त्यांनी जे फरमान जारी केलेलं आहे ते फरमान त्यांनी रद्द करून नरहर गावामध्ये पी एस सी निर्माण करून तिथलीच एक गटप्रवर्तकची नवीन नेमणूक करावी ही आमची मागणी शासनाला आहे आणि यावर शासन लक्ष देईल अशी आम्हाला आशा आहे. धन्यवाद.
थांबा, फोटो काढता. पेपर द्यायला चालू. समोर पहा.
ठीक आहे, पाय मग. ठीक आहे, पाय. बाकीचे टाकत नाही. ठीक आहे, पाय.
Tata cable
पाच किलोमीटर.